살아요, <imprinted> a <tomato noise gained> तिरंगा प्यारा झंडा प्य झंडाओार हमारा विजय विश्व तिरंगा प्यारा झंडा झंडाओार हमारा सदा शक्ति सरसा जंदा उचा रहे हमारा विजय विश्व की रंगा प्यारा शान न इसकी जाने पाए चाहे जान भले ही जाए विश्व विजय गर के विसरा मी आदरणीय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं सर्वांना सप्रेम नमस्कार आदरणीय नेतृत्व उपस्थित सहकारी यापूर्वी सद्भावनेचा मंत्र घेऊन आपण आपल्या राजकीय सामाजिक कर्तव्यासाठी बाहेर निघालेलो आहोत मस्सादोग ते बीड ही पहिली आपली पदयात्रा संपन्न झाली त्यानंतर नागपूर या ठिकाणी देखील आपला शांती मार्च झाला नाशिक याही ठिकाणी सद्भावना शांती मार्ग संपन्न झाल्यानंतर काल परळी जे अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीचं एक चित्र लोकशाहीच्या अनुषंगानं ज्या गावाचं नाव निर्माण झालं आणि जिथे आका खोक्यासारखे शब्द दुर्दैवाने तिथून निघाले आणि महाराष्ट्रातली सद्भावना ही धोक्यात आणणारा एक अपघात त्या ठिकाणी घडला त्या ठिकाणी काल दिवसभराचा आपला सत्याग्रह परभणी गावामध्ये संपन्न झाला आज आपण दोन दिवसाची पदयात्रा आपली परभणी जिल्ह्यामध्ये संपन्न होत आहे आणि याचा हेतू जो आहे हा सौहाद्रता निर्माण करणे सद्भावना रुतीन करणे एवढंच आहे आपण सर्वजण दोन दिवस संविधानाला अभिप्रेत भारत घडवण्यासाठी जा, जा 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 जाऊ काळामध्ये इथे ज्या काही चुकीच्या घटना घडल्या जे ते निर्माण केली त्याचा निषेध यापूर्वीच आपण नोंदवलेला आहे त्यातून सद्भावना वृत्ती करत व्हावी एवढाच आपल्या पदयात्रेचा हेतू आहे सकाळी आठ किलोमीटर आपल्याला चालू पायी चालायचं आहे आणि दुपारच्या ब्रेकनंतर तेवढंच तो पुन्हा चालायचं आहे यामध्ये सगळ्यांनी सत्रिय सहभाग ठेवा एवढंच बोलतो आणि हे नृसिंहाचं मंदिर आहे भक्त प्रल्हादाला जेव्हा अटक केली तेव्हा पकडून घेऊन गेले आणि सांगितलं की तू आता दुसरं नाव नारायण आता देवाचं नाव घेऊ नको मात्र प्रल्हादाने देवाचा ठावा हा सोडला नाही आणि सत्ते शे शेवटी त्यांना कुठेतरी संपवला जाईल प्रल्हादाला आणि दाखव तुझा दा देव म्हटल्यानंतर खंब्यातून नृसिंह अवतार प्रगटला की हा आपला आध्यात्मिक आपली कथा आहे ही धार्मिक आपली कथा आहे तसंच आज काँग्रेसवाले जे आहेत आपण काँग्रेस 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 म्हणतोय आणि दुसरा रावणाचा जो खेळणारा विचार आहे हा कुठेतरी पक्षांतर करा म्हणतोय कुठेतरी आमचंच बरोबर आहे सांगतोय आणि अशा परिस्थितीत भक्त प्रल्हादाची जी, जी भक्ती आहे ही काँग्रेस जनांच्या आचार विचार व्यवहार आणि उच्चारातून दिसत आहे आणि यातून नरसिंहाचा अवतार जसा झाला होता तसाच एक नरसिंह अवतार हा जरूर येईल आणि जो भाजपा राक्षसरूपी आहे याच्या चलत्वाला नष्ट केल्याशिवाय राहणार नाही हा आशीर्वाद आपण या ठिकाणी सर्वांनी घेतला आहे आणि फक्त प्रल्हादासारखे आपण सर्वजण काँग्रेस आहोत जण आहोत हा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचा मी सत्कार सन्मान करतो आणि ही जबाबदारी आपल्याला सगळ्यांना पार पाडायची आहे जसा खंब्यातून नरसिंह अवतार झाला होता तसं येणाऱ्या काळात गावागावातून आणि बॅलेट असेल ईव्हीएम असेल त्यातून आता नरसिंह अवतार घेऊन यांचा कर्जान काळ जरूर ठरेल हा संदेश आपल्याला सगळ्यांना देतो आणि सेवा आपली तुकडी पुढे घ्यावी आणि पदयात्रेला सुरुवात करावी अशी सूचना सर्वांनी या ठिकाणी एका साईडला व्हायचंही राष्ट्रगान झाल्यानंतर आदरणीय अध्यक्ष साहेब ध्वज या ठिकाणी हस्तांतर करतील सेवादलाची तुकडी सर्व आदोगर पुढे राहील आणि नंतर पाठीमागच्या आपल्या सर्वांनी शांततेत लाईनीमध्ये व्यवस्थित चालत आहे ध्वज ट्रान्सफर होईपर्यंत हस्तांतर होईपर्यंत कोणी पुढे येण्याचा प्रयत्न करू नका अशी विनंती राष्ट्र सुरू करेन जय नारा वंदे मातरम ए चल सब मदी जाओ नहीं लगो सब चले चलो भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय क्या पूरा धन्यवाद सर्वांनी सुस्ती लाईन मध्ये सेवा देण्याच्या मागे जायचं विचार महाराष्ट्र